आत्मज्ञानी पुरुष ब्रम्हत्वास कशाने पावले याविषयी माऊली सांगतात. ज्यांनी आपले मन विषयांपासून मागे घेऊन जिंकले आहे, ते जेथे निजले तेथून निश्चयाने जागे होत नाही. ते ब्रह्माकार होऊन देहभानावर येत नाही. हे पंडुकुमारा, ते पुरुष म्हणजे आत्मज्ञानाचे कारण जे कैवल्य परब्रह्म तेच होत. ते असे कशाने झाले आणि देहात असता ब्रम्हत्वास कशाने पावले हे तू विचारशील तर तुला थोडक्यात सांगतो, ऐक. तर वैराग्याच्या आधाराने विषयांना बाहेर घालवून जे शरीराचे ठिकाणी आपले मन एकनिष्ठ करतात, इडा पिंगला सोडून व सुषुम्नेमध्ये प्राण नेऊन ललाटचक्रामध्ये स्वरूपाकडे दृष्टी माघारी फिरवून स्थिर करतात. डावी आणि उजवी नाकपुडी सोडून प्राण व अपान या वायूंस एक करून चित्ताला चिदाकाशात नेतात. मग रस्त्यावरील बरे वाईट सर्व प्रकारचे जल घेऊन गंगा समुद्रास मिळाल्यावर ज्याप्रमाणे त्यातून रस्त्यावरील जल वगैरे वेगळे निवडता येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना ज्या वेळेस चिदाकाशात मनाचा प्राणाच्या निरोधाने लय होतो त्यावेळी वासनांचा विचार आपोआप नाहीसा होतो. ज्या मनोरूप पटावर हे संसाररूपी चित्र उमटलेले असते तो पट आपोआप फाटतो. ज्याप्रमाणे सरोवर आटल्यावर त्यात प्रतिबिंब दिसत नाही, त्याप्रमाणे जेथे मुद्दल मनच नाहीसे होते तेथे अहंकार इत्यादी कोठून राहणार. म्हणूनच ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेणारा तो शरीरानेच ब्रह्म होतो. जिवंतपणीच काही लोक ब्रह्म झाले म्हणून आम्ही तुला पूर्वी सांगितले, ते तरी या योगमार्गाने आले म्हणूनच. आम्ही म्हणूनच ते यमनियमरूपी योगमार्गाचे डोंगर व योगाभ्यासरूप सागर ओलांडून पार झाले, ब्रह्मत्व पावले आणि त्यांनीच आपल्या स्वतःला उपाधिरहित करून प्रपंच आजमावला. म्हणून ते स्वतः खऱ्या ब्रह्माचे स्वस्वरूप बनून राहिले. याप्रमाणे जेव्हा श्रीकृष्णांनी योगयुक्तीचा अभिप्राय प्रदर्शित केला तेव्हा अर्जुन मार्मिक होता म्हणून त्याला मोठा चमत्कार वाटला. हे पाहून कृष्ण त्याच्या मनातील उद्देश जाणून हास्यवदनाने पार्थास म्हणाले, मी जे सांगितले त्यामुळे तुझे मन का बरे प्रसन्न झाले? तेव्हा अर्जुन म्हणतो, देवा, दुसऱ्याच्या मनातील अभिप्राय जाणणारे तुम्ही राजे आहात.
यामुळे माझ्या मनातील भाव तुम्ही चांगला जाणला. देवा, मी जे काही तुम्हास विचारपूर्वक विचारावे ते तुम्ही आधीच जाणले. तर तुम्ही जे काही म्हणता ते अधिक स्पष्ट करून सांगा. बाकी योगशास्त्राचा जो मार्ग तुम्ही सांगितला तो कसा आहे म्हणाल तर खोल पाण्यातून पोहून जाण्यापेक्षा पाय उतार जसा सोपा असतो तसा आहे. त्याचप्रमाणे ज्ञानयोगापेक्षा अष्टांग योग आमच्यासारख्या निर्बळांना सोपा आहे. परंतु तो काही कालाच्या अवधीने साध्य होणारा असला तरी चालेल. म्हणून देवा, तो योग आणखी एक वेळा सांगावा. आता अशाने विस्तार होईल खरा, पण तो सांगाच. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा योगमार्ग चांगला आवडला असेल तर सांगायला आमचे काय जाते? आम्ही आनंदाने सांगू. खुशाल ऐक. अर्जुना, तू जर ऐकणारा असशील, त्याचप्रमाणे आचरणही करशील तर आम्ही तुला सांगण्याची कमतरता का करावी? या श्रीकृष्ण अर्जुनांच्या बोलण्यावर ज्ञानेश्वर महाराज उत्प्रेक्षा करतात. अगोदर आईचे चित्त आणि त्यात आवडत्या मुलाचे निमित्त, तर त्या ठिकाणच्या स्नेहाचा अद्भुतपणा कोण जाणेल? त्या स्नेहाला कारुण्यरसाची वृष्टी झाली किंवा अद्भुत स्नेहाची सृष्टीच निर्माण झाली असे म्हटले तरी चालेल. परंतु हे असो, भगवंताच्या कृपादृष्टीचे कोणी वर्णन करावे? ती दृष्टी अमृताच्या मुशीतच ओतली किंवा प्रेम पिऊन उन्मत्त झाली म्हणून अर्जुनाच्या मोहात गुंतून तिला बाहेर निघता येईना. हिच्याबद्दल जो जो जास्त बोलावे तो तो कथेचे विषयांतर होईल, परंतु श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या स्नेहाचे वर्णन शब्दाने करता येणार नाही. ज्या ईश्वराला स्वतः आपले माप करता येत नाही त्या ईश्वराला कोणी जाणावे? म्हणून हा विचार करत बसण्यात काय अर्थ आहे? परंतु मागे सांगितलेल्या अभिप्रायावरून मला असे वाटते की प्रस्तुत तो अर्जुनविषयी फार मोहित झाला आहे, कारण अर्जुनाला आग्रह करून ऐक असे म्हणत आहे. अर्जुना, ज्या ज्या प्रकाराने तुझ्या मनाला बोध होईल त्या त्या प्रकाराने तुला कौतुकाने आम्ही हा योगमार्ग सांगू. त्या योगाला काय म्हणतात, त्याचा उपयोग कोणता आणि तो आचरण्यास अधिकारी कोण, असे जे जे काही या संबंधाने योग्य असेल ते सर्व तुला आता आम्ही सांगतो, म्हणून तू लक्ष देऊन ऐक. असे बोलून श्रीहरींनी जे काही सांगितले ती कथा पुढील अध्यायात आहे. निवृत्तीदास ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की द्वैत कायम ठेवून श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो योग सांगितला तो आम्ही स्पष्ट करून सांगतो.